5000 पेक्षा जास्त मतदारांचे ऍड्रेस किंवा घर नंबर हे आहेच नाही, तर ते मतदार आपण आता कसे शोधावे? दुबार मतदारांमध्ये देखील अशीच अवस्था आहे. ज्याप्रमाणे हे आता दोन वेळा नाव आलेलं आहे, ह्या दोन दोन वेळा नाव आलेलं याच्यामध्ये इपिक आयडी वेगवेगळा आहे. तीन वेळा पण एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे. आता ही एक व्यक्ती आहे नाईक शर्मिला प्रद्युमन, तीन नाव आलेली आहेत, हे तिसरं नाव आहे. तर 17 तारखेच्या यादीमध्ये जर सेम त्रुटी आढळल्या पुन्हा तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक तीव्र आंदोलन Vasai Virar महानगरपालिकेवर केलं जाईल.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. सर्वच पक्ष आता यादींवरती काम करायला लागले आहेत, परंतु ज्या याद्यांमध्ये दुबार आणि तिबार मतदार आहेत त्यांचं करायचं काय? ज्या ठिकाणी पत्ते लिहिलेले आहेत त्याच्यामध्ये देखील स्क्वेअरने एक मार्क केलेला आहे. हे कोणासाठी आणि कशासाठी? या विरोधात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अभिजित सांगळे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांनी आज याविषयी पत्रकार परिषद देखील बोलवलेली आहे. अभिजितजी, Top 10 Maharashtra News channel मध्ये तुमचं स्वागत. नेमकं काय विषय आहे, काय म्हणायचंय तुम्हाला याद्यांच्या बद्दल?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 12 मध्ये मी राहतो आणि प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक उमेदवार देखील आहे. त्याच्यामुळे जेव्हा मी मतदार यादीवरती काम करत होतो, दुबार मतदार यादीवरती जेव्हा मी काम करत होतो, जे महानगरपालिकेने 17 तारखेनंतर जे त्यांच्या वेबसाईटवर प्रसारित केले, तिथे काम करत असताना त्यांनी मला काही अशी मतदार यादी मध्ये काही असा घोळ मिळाला ज्याच्यामध्ये तर सर्वप्रथम 5000 पेक्षा जास्त मतदारांचे ऍड्रेस किंवा घर नंबर हे आहेच नाही, तर ते मतदार आपण आता कसे शोधावे? सर्व पहिला हा प्रश्न पडला. दुसरा प्रश्न मला असा पडला की असे जवळपास 500च्या वरती असे मतदार आहेत ज्यांचे इपिक आयडी दिलेले आहेत परंतु नाव आणि हेच नाहीये, आणि असे काही मतदार आहेत जे ऍड्रेस आहे परंतु त्यांचं नाव नाहीये. असे बरेचसे जवळपास हा पूर्ण गट्टा जो आहे हा त्याच मतदार यादीतला आहे. दुबार मतदारांमध्ये देखील अशीच अवस्था आहे. ज्याप्रमाणे हे आता दोन वेळा नाव आलेलं आहे, ह्या दोन दोन वेळा नाव आलेलं याच्यामध्ये इपिक आयडी वेगवेगळा आहे परंतु नाव आणि ऍड्रेस वगैरे ते सर्व सेम आहे. आता इपिक आयडी हा शासनाकडून जनरेट केला जातो, जो आपल्या मतदार कार्डावर येतो, आणि इथे आपल्याला इपिक आयडीच वेगवेगळा दिसतोय पण नाव सेम दिसतंय. म्हणजे आता हा दुबार मतदार दोन वेळा मतदान करणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या आम्हाला पडलेला आहे. तर मी याच्यावरती अजूनही काम करत आहे. असे दुबार मतदार कमीत कमी आपल्या या यादीमध्ये 150 ते 200 सापडलेले आहेत. दुबार पण आहेत आणि तसेच तिबार पण आहेत. तीन वेळा पण एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे.
तर फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की याच्यावरती काम करताना कसं करणार. आता ही एक व्यक्ती आहे नाईक शर्मिला प्रद्युमन, 3 नावं आलेली आहेत, हे तिसरं नाव आहे. हे 3 नावांमध्ये तिन्ही वेळेला इपिक आयडी वेगवेगळा दिलेला आहे, जो की आपल्या मतदार कार्डाचा इपिक आयडी असतो. त्याच्यावरती आपलं ऑनलाईन जेव्हा आपण वेबसाईटवर जातो, गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जातो, तेव्हा इपिक आयडी टाकल्यानंतर आपल्याला ओळखपत्र मिळते. आता हे ओळखपत्र तिन्ही इपिक आयडी वरती वेगवेगळं आहे, पण मतदार यादींमध्ये हे सेम नावानी दाखवते आहे. तर मग आता ही मतदार यादीसाठी आम्ही शिवसेना काल शिष्टमंडळ आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक अधिकारी यांना भेटले, स्वाती देशपांडे मॅडम आहेत, तसेच संजय हेरवाडे साहेब आम्ही यांनाही भेटलो आणि त्यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये ह्या याद्या ज्या की आज उद्या हरकतीचा लास्ट दिवस आहे, हरकत घेतलेली आहे, आम्हाला रिसिव्ह मिळालेली आहे. हरकतीमध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे आणि 17 डिसेंबरला ज्या नवीन याद्या प्रसारित होणार आहे त्याच्यामध्ये ह्या सर्व त्रुटी ह्या नसल्या पाहिजे, ही मागणी आम्ही केलेली आहे. तर 17 तारखेच्या यादीमध्ये जर सेम त्रुटी आढळल्या पुन्हा तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक तीव्र आंदोलन Vasai Virar महानगरपालिकेवर केलं जाईल, हे मला एवढं सांगण्याचा उद्देश आहे.
दुबार आणि तिबार मतदार यादीमध्ये जर दुरुस्ती केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आंदोलन करेल आणि हा आंदोलन उग्र असेल असं म्हणणं देखील आहे. निवडणूक जवळ आलेली आहे, याद्यांमधला घोळ देखील आपल्या समोर आलेला आहे, परंतु याची दुरुस्ती होईल का? खरंच निवडणूक आयोगाची लोक Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी याच्यावरती काम करतील की अशाच प्रकारे ही देखील निवडणूक होईल? आता या सगळ्या गोष्टींमुळे कोणाला फायदा होईल हे काळच ठरवेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.